नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लक्षदीप या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आपण जी सिरीज सुरू केली 500 वन लाईनर, बघा 500 वन लाईनर आपण घेणार आहे एक पासनं. हा सर्व एक खटी नाही घ्यायचे, एक खटी घेतल्याने लक्षात राहणार नाही. दररोज आपण थोडे थोडे कव्हर करू आणि एवढ्या 10-12 दिवसामध्ये पूर्णच्या पूर्ण 500 वन लाईनर आपण काय करूया तर फिनिश करू. त्याच्यामधले आता आपल्याला सुरुवात करायची आणि याची जर तुम्हाला PDF लागते, मोफत फ्री PDF जर तुम्हाला पाहिजे असेल तर त्यासाठी तुम्हाला आपला ॲप डाउनलोड करावं लागेल Lakshyadeep Academy चं, आणि त्याची ॲपची लिंक आहे आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटेल किंवा तुम्हाला या नंबरवर मेसेज करायचा आहे 8329603029. तुम्हाला या नंबरवर व्हॉट्सअपला मेसेज केला तुम्ही की मी तुम्हाला ॲप लिंक देईल. पोलीस भरती फोल्डरमध्ये गेले की तुम्हाला याची जी PDF हवी आहे ती PDF तुम्हाला भेटून जाईल. ओके, चला पहिला प्रश्न काय बघा रे वन लाईनर मधला. Okay, Maharashtra police raising day. बघा महाराष्ट्र पोलिसांचा रेजिंग डे केव्हा असतो? 2 जानेवारी महाराष्ट्र पोलिसांचा. आणि याच्यामध्ये आणखीन एक प्रश्न आहे जो आपल्याला विचारता SRPF पोलिसांचा रेजिंग डे तो असतो 6 मार्च. SRPF म्हटलं तर 6 मार्च आणि महाराष्ट्र पोलीस म्हटलं तर 2 जानेवारी. ओके, चलो काळी क्रांती. बघा काळी क्रांती कशाशी निगडीत आहे? तर काळी क्रांती आहे खनिज तेलाशी संबंधित आहे, खनिज तेल. त्यानंतर ग्रीन हाऊस इफेक्ट. बघा पेपरला सर्व प्रश्न विचारले गेलेले हे आणि पेपरचा प्रश्नांचा नंबर काय 31, कारण पहिल्या लेक्चरला आपण 1 ते 30 घेतले होते. ग्रीन हाऊस इफेक्ट हे कशाशी संबंधित आहे? वातावरणातील बदल. ग्रीन हाऊस इफेक्ट कशाशी संबंधित आहे? वातावरणातील बदल. अरुण जेटली क्रिकेट स्टेडियम हे कोणत्या ठिकाणी? अरुण जेटली क्रिकेट स्टेडियम हे दिल्ली या ठिकाणी स्थित आहे. त्याचप्रमाणे महाराष्ट्रातील कोणता व्याघ्र प्रकल्प भारतातील पहिले डार्क स्काय म्हणून इतिहास रचलेला आहे? बघा भारतातला असा कोणता व्याघ्र प्रकल्प आहे जो भारतातील पहिले डार्क स्काय म्हणून इतिहासात मध्ये रचलाय? तर पेंच. आता पेंच जो प्रकल्प आहे हा कोणत्या जिल्ह्यामध्ये रे? तर हा आहे नागपूर जिल्ह्यामध्ये. कोणत्या जिल्ह्यात आहे? नागपूर, पेंच नदीच्या किनारे. ओके, त्यानंतर ग्रॅनाइट पासून बनलेल्या जमिनी कशा असतात? तर ग्रॅनाइट पासून बनलेल्या जमिनी आम्ल असतात. कशा असतात तर आम्ल. तसंच पानिपतची तिसरी लढाई झाली होती, ही कोणाकोणामध्ये झाली होती? तर अहमद शाह अब्दाली, बरोबर ना, अहमद शाह अब्दाली आणि मराठे यांच्यासोबत झाली होती. पहिली झाली होती 1526, 1556 आणि 1761, 1761, 1526, 1556 आणि 1761 ह्यामधली तिसरी लढाई, तिसरी ही कोणामध्ये? अहमद शाह अब्दाली आणि मराठे यांच्यामध्ये झाली होती, हरियाणा या ठिकाणी. ओके, हिरवे सोने कशाला म्हणायचं? हिरवे सोने, हिरवे सोने चहाला म्हणायचं. कशाला तर चहाला. नवजवान भारत समितीची स्थापना कोणी केली? नवजवान भारत समितीची स्थापना केली भगतसिंग यांनी केली.
तसेच लंडन या ठिकाणी इंडिया हाऊसची स्थापना श्यामजी कृष्ण वर्मा यांनी केली होती. बघा, लंडन या ठिकाणी इंडिया हाऊसची स्थापना कोणी केली तर श्यामजी कृष्ण वर्मा. चला आता 10 प्रश्नांचा आपण लगेच रिव्हिजन, म्हणजे लक्षात राहणार आहे तुमचं. आणि नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. बघा, महाराष्ट्र पोलिसांचा रेजिंग डे 2 जानेवारी. काळी क्रांती कशाशी निगडीत आहे? खनिज तेल. ग्रीन हाऊस इफेक्ट कशाशी संबंधित आहे? वातावरणातील बदल. अरुण जेटली क्रिकेट स्टेडियम कोणत्या ठिकाणी? तर दिल्ली या ठिकाणी. महाराष्ट्रातील कोणता व्याघ्र प्रकल्प भारतातील पहिले डार्क स्काय म्हणून इतिहास रचला? तर पेंच कोणत्या जिल्ह्यामध्ये? नागपूर. ग्रॅनाइट पासून बनलेल्या जमिनी कशा असतात? तर आम्ल असतात. ग्रॅनाइट पासून बनलेल्या जमिनी आम्ल असतात. पानिपतची तिसरी लढाई ही कोणामध्ये झाली? अहमद शाह अब्दाली आणि मराठे यांच्यामध्ये झाली 1761ला. हिरवे सोने कशाला म्हणतात? चहाला म्हणतात हिरवे सोने. भारतात नवजवान समितीची स्थापना कोणी केली? भगतसिंग यांनी केली. लंडन या ठिकाणी इंडिया हाऊसची स्थापना श्यामजी कृष्ण वर्मा यांनी केली. ओके, चलो नेक्स्ट. बघा, विजेच्या दिव्याचा शोध कोणी लावला? तर विजेच्या दिव्याचा शोध लावला थॉमस एडिसन यांनी लावला. विजेचा दिवा जो आहे ना त्याचा शोध कोणी लावला? तर थॉमस एडिसन यांनी. राज्य पोलीस दलाचा नियतकालिक, नियतकालिक म्हणजे कधी प्रसिद्ध होऊ शकतं, बरोबर ना? मग राज्य पोलीस दलाचा नियतकालिक कोणता आहे? दक्षता आहे. राज्य पोलीस दलाचा नियतकालिक कोणता आहे? तर दक्षता. महात्मा फुलेंनी पहिली मुलींची शाळा कोणत्या ठिकाणी सुरू केली? तर भिडेवाडा पुणे या ठिकाणी सुरू केली. केव्हा? 1848. 1848 पहिली शाळा भिडेवाडा पुणे. ओके. त्यानंतर किती वर्ष पूर्ण असणारी व्यक्ती राज्यसभेची निवडणूक लढू शकते? म्हणजे असे किती वर्ष पूर्ण पाहिजे जे राज्यसभेची निवडणूक लढवू शकतात? तर 30 वर्ष कमीत कमी पूर्ण पाहिजे. किती? 30 वर्ष. आणि राज्यसभेचा कार्यकाल जर म्हणलं तर ते स्थायी सभागृह आहे. राज्यसभेचा कार्यकाल किती आहे? स्थायी सभागृह आहे. राज्यसभेला कार्यकाल नाहीये. राज्यसभा सदस्यांचा कारागृह आहे, कार्यकाल आहे किती? 6 वर्षाचा आहे. ओके. शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी कोणती? शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी आहे यकृत. सर्वात मोठी ग्रंथी कोणती? तर यकृत आहे. त्यानंतर विषाणूजन्य आजार कोणते? विषाणूजन्य जे विषाणूंपासून होतात. बघा, पोलिओ, कोविड आणि स्वाईन फ्लू हे विषाणूजन्य आजार आहे. बघा, ज्यांना विषाणूपासून होतात, पोलिओ, कोविड आणि स्वाईन फ्लू. ओके. गॅरी कॅस्परोव्हा, बघा गॅरी कॅस्परोव्हा हे नाव कशाशी संबंधित आहे? तर बुद्धिबळाशी संबंधित आहे गॅरी कॅस्परोव्हा. ओके. संतोष चषक कोणत्या खेळाशी संबंधित आहे? संतोष चषक फुटबॉल. संतोष चषक कशा संदर्भात आहे? तर फुटबॉल याच्या संबंधित आहे. आणि कोराडी खापरखेडा हे विद्युत प्रकल्प कोणती निर्मिती आहे? म्हणजे कोराडी खापरखेडा या ठिकाणी कोणत्या प्रकारची औष्णिक निर्मिती केली जाते विद्युत? तर औष्णिक आहे कोराडी खापरखेडा. बरं, कोणत्या जिल्ह्यामध्ये हे?
जिल्ह्यामध्ये नागपूर आहे. आणि महत्वाचा प्रश्न, जीएसटी केव्हा लागू झाला? 1 जुलै 2017ला. जीएसटी लागू करणारा पहिला देश विचारला तर काय सांगायचं? फ्रान्स. जीएसटी लागू करणारा पहिला देश कोणता आहे तर फ्रान्स आहे. ओके, चला आता याचं रिव्हिजन आणि मग शेवटचे 10 प्रश्न आपले. बघा, विजेच्या दिव्याचा शोध कोणी लावला? थॉमस एडिसन यांनी. राज्य पोलीस दलाचा नियतकालिक कोणतं आहे? दक्षता. महात्मा फुले यांनी पहिली मुलींची शाळा कोणत्या ठिकाणी सुरू केली? भिडेवाडा, पुणे, 1848. किती वर्ष पूर्ण असणारी व्यक्ती राज्यसभेची निवडणूक लढवू शकते? तर 30 वर्ष. शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी कोणती आहे? यकृत आहे. विषाणूजन्य आजार कोणते? पोलिओ, कोविड आणि स्वाईन फ्लू. गॅरी कॅस्परोव्हा हे नाव कशा संदर्भात आहे? तर बुद्धिबळ संदर्भात आहे. संतोष चषक हे कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर फुटबॉल. कोराडी खापरखेडा विद्युत प्रकल्प कोणती निर्मिती करता? औष्णिक. कोणत्या जिल्ह्यामध्ये? तर नागपूर. आणि जीएसटी केव्हा लागू झाला? 1 जुलै 2017. लागू करणारा पहिला देश फ्रान्स आहे. जर तुम्हाला मराठी व्याकरण शिकायचं असेल, तुमच्याकडे पैसे नसेल तर तुम्ही मराठी व्याकरण फक्त 19 रुपयामध्ये शिकू शकता. किती? फक्त 19 रुपयामध्ये संपूर्ण मराठी व्याकरण तुम्हाला शिकता येईल, पूर्णच्या पूर्ण. आपली बॅच हे पूर्ण शिकवलेलं आहे, त्याच्यामध्ये काहीच काळजी नाही करायची. ज्यांना बॅच घ्यायची त्यांना पण ॲप डाउनलोड करावं लागणार आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला ॲपची लिंक भेटणार आहे, ॲप डाउनलोड करा. जर काही अडचण असेल तर याच्यावर मेसेज करा 8329603029. ओके, चला आता शेवटचे आपल्याला 10 प्रश्न घ्यायचे पुढचे. 100% तुम्हाला बॅचचा फायदा होणार त्या. ओके, मालदीव देशाची राजधानी कोणती? मालदीव. बघा, मालदीव देशाची राजधानी माले. मालदीवची राजधानी कोणती? तर माले. त्यानंतर रिझर्व्ह बँकेचे सध्याचे गव्हर्नर कोण आहे? रिझर्व्ह बँकेचे सध्याचे गव्हर्नर आहे संजय मल्होत्रा. रिझर्व्ह बँकेचे सध्याचे गव्हर्नर कोण आहे? तर संजय मल्होत्रा. भारताच्या मध्यातून बघा, भारताच्या मध्यातून कोणतं वृत्त गेलंय? तर भारताच्या मध्यातून कर्क वृत्त गेलेलं आहे. भारताच्या मध्यातून कोणतं वृत्त गेलंय? तर कर्क वृत्त. बरं, कर्क वृत्त किती राज्यांतून जातं रे? 8 राज्यांतून. कर्क वृत्त किती राज्यांतून जातं? 8 राज्यांमधून जातं भारतामध्ये. माउंट एव्हरेस्ट शिखराची उंची किती? माउंट एव्हरेस्ट शिखराची उंची आहे 8848. माउंट एव्हरेस्टची उंची किती? 8848. महाराष्ट्र विधानसभा सदस्य संख्या किती? आपल्या महाराष्ट्रामध्ये विधानसभा सदस्य संख्या 288. त्यानंतर हरिजन हे वृत्तपत्र कोणी सुरू केलं? तर महात्मा गांधी यांनी सुरू केलं. हरिजन हे वृत्तपत्र कोणी सुरू केलं? तर महात्मा गांधी यांनी. आणि कॉपर या मूलद्रव्याची संज्ञा कोणती? Cu. कॉपरची संज्ञा कोणती? तर Cu आहे. जमनापरी ही कशाची जाते रे? हा प्रश्न पेपरला विचारलेला आहे, आपल्या मनाचं काहीच नाहीये. शेळी. जमनापरी कशाची जाते? शेळी. आणि शेवटचा प्रश्न, महाराष्ट्र राज्य राखीव पोलीस बल जवानांचं प्रशिक्षण केंद्र कुठे? राज्य राखीव म्हणजे काय? SRPF. तर याचं उत्तर मात्र तुम्हाला काय करायचंय तर कमेंट करायचंय. याचं उत्तर, योग्य उत्तर कमेंट करा. <coughs> माहित नसेल तर मी तुम्हाला नेक्स्ट <coughs> लेक्चर चालू होणार आहे त्याच्यामध्ये मी <coughs> तुम्हाला सांगून दिल. ओके, चला एकदा याचा रिव्हिजन. मालदीव देशाची राजधानी माले. रिझर्व्ह बँकेचे सध्याचे गव्हर्नर संजय मल्होत्रा. भारताच्या मध्यातून कोणते वृत्त गेले तर कर्कवृत्त. कर्कवृत्त किती राज्यांतून गेले? 8 राज्यांतून गेले. माउंट एव्हरेस्ट शिखराची उंची 8848. महाराष्ट्र विधानसभा सदस्य संख्या 288. हरिजन वृत्तपत्र कोणी सुरू केलं? महात्मा गांधी. कॉपर ह्या मूलद्रव्याची संज्ञा Cu. Jamnapari ही जात कोणत्या प्राण्याची आहे? तर शेळी. आणि महाराष्ट्र राज्य राखीव पोलीस बल जवानांचं प्रशिक्षण केंद्र कुठे आहे? तर याचं उत्तर बाळांनो तुम्हाला कमेंट करायचंय आणि नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायचंय. तर नक्की तुम्ही एक मेसेज केला, एक चांगली कमेंट केली तर मला पण एक पॉझिटिव्ह ऊर्जा भेटते काम करण्याची. आपण असे 500 वन लाईनर घेणार आहे. त्यापैकी आपलं आजचं दुसरं लेक्चर होतं. दुसऱ्या लेक्चरमध्ये आपण 60 पर्यंत प्रश्न काय केले तर कव्हर केलेले आहे. ओके, चलो आजचं लेक्चर आपण इथंच थांबवतोय. लवकरच नवीन लेक्चरला भेटू. सर्वांनी अभ्यास करा, ग्राउंड करा. यावर्षी आपल्याला भरतीचं स्वप्न पूर्ण करायचंय. ओके, चला आजचं लेक्चर आपण इथंच थांबवतोय. धन्यवाद.